जय हिंद मित्रांनो, मी गणेश पाटील पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Police Bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट. तर डबल फॉर्म भरणाऱ्यांना आता फायदाच फायदा आणि याच्यामुळे सिंगल फॉर्म भरणाऱ्यांना तर नुकसानच आहे. तर डबल फॉर्म रद्द होण्यासंदर्भात काय अपडेट आहे आणि याच्याहून महत्त्वाचं म्हणजे तुमचं ग्राउंड कधीपर्यंत होईल, हॉल तिकीट अपडेट काय मित्रांनो, संपूर्ण वेळापत्रक बाबतीत अपडेट काय आहे, सगळं काही तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. त्यामुळे न स्किप करता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ प्रत्येक विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण आहे आणि जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन पण प्रेस करा. Police Bharti संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या ज्या काही अपडेटी आहे त्या तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, सगळ्यात मोठा गाजणारा मुद्दा म्हणजे डबल फॉर्म रद्द आणि वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात अपडेट काय मित्रांनो. तर बघा मित्रांनो, वयोमर्यादा संदर्भात अजून कुठलीही अपडेट आलेली नाही आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वयोमर्यादा वाढण्यासंदर्भात अपडेट आल्यावरच मी तुम्हाला अपडेट देणार आहे. कारण आतापर्यंत विद्यार्थ्यांनी संपूर्ण प्रयत्न केला परंतु त्यांच्या मेहनतीला काही यश प्राप्त झाले नाही आहे. आणि आता मित्रांनो त्याच्यामुळेच मित्रांनो अशी अपडेट समोर आहे की निर्णय होऊ शकतो किंवा नाही होऊ शकत हे कोणीही सांगू शकत नाही आहे. कारण निर्णय झाल्यावरच मित्रांनो कळेल ना की निर्णय होऊ शकतो किंवा नाही, की झाला किंवा नाही मित्रांनो. ठीक आहे, तर जे अपेक्षा करताय की वयोमर्यादा वाढून द्यायला पाहिजेत किंवा भेटेल का, तर मित्रांनो त्या संदर्भात एवढंच लक्षात ठेवा, निर्णय अजून झालेला नाही आहे. अपेक्षा तर आहे परंतु निर्णय झालेला नाही आहे आणि होईल याची गॅरंटी नाही आहे मित्रांनो. त्यामुळे एवढंच लक्षात ठेवा की निर्णय होतो किंवा नाही मित्रांनो, हे लक्षात ठेवा. झाला तशी अपडेट देणार आहे, नाही झाला तर मग आपण काहीच करू शकत नाही आहे, कारण ऑलरेडी आपण प्रयत्न केलेले आहे. ठीक आहे, हा झाला वयोमर्यादाचा विषय. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे होतं की Police Bharti डबल फॉर्म रद्दबाबत, तर डबल फॉर्म जे काही पोलीस भरतीचे, तर मागच्या वेळेस एक बातमी समोर आलेली होती की 23 एप्रिल रोजी ते रद्द होणार आहे मित्रांनो डबल फॉर्म पोलीस भरतीचे, परंतु अजूनसुद्धा ते रद्द झालेले नाही आहे, कारण ती न्यूज फेक होती. त्याच्यामध्ये फक्त एक अफवा अशी होती मित्रांनो की या ठिकाणी बघा डबल फॉर्म रद्द होतील, ते एडिट करून देण्यात आलेलं होतं, पाठवण्यात आलेलं होतं मित्रांनो. अजूनपर्यंत डबल फॉर्म रद्द होणार नाही आहेत किंवा होतील याबाबत अपडेट नाही आहे. फक्त बायोमॅट्रिक तुमचं ॲड करण्यात आलेलं आहे. आणि याच्यामुळे आता फायदा कोणाला होईल डबल फॉर्ममुळे? आता समजा मित्रांनो एक अर्धा विद्यार्थी आहे, त्याने मित्रांनो पुणे पोलीस शिपाईसाठी पण फॉर्म भरलेला आहे, त्याच्यानंतर मुंबई पोलीस शिपाई भरलेला आहे, त्याच्यानंतर अनेक ठिकाणी भरलेला आहे, समजा ठाणे कुठं पण. आता या विद्यार्थ्याने जर पुण्याला बी ग्राउंड दिलं, त्याच्यानंतर मित्रांनो मुंबईला पण दिलं आणि ठाण्याला पण दिलं, तर हा विद्यार्थी मित्रांनो 3 ठिकाणी जर ग्राउंड दिलं समजा, तो एक ठिकाणी तरी पात्र होऊ शकतो मित्रांनो, लक्षात घ्या. म्हणजे आता समजा जर तुम्ही फक्त पुण्याला म्हणजे एकच ठिकाणी फॉर्म भरलेला आहे आणि तुम्ही जर तिथं ग्राउंडमध्ये पात्र झाले नाही तर तुम्हाला पेपर देता येणार नाही आहे. आणि याच्याऐवजी जर तुम्ही 3-4 फॉर्म भरले, तुम्ही कुठंतरी मित्रांनो जर क्वालिफाय झाले मित्रांनो पेपरसाठी, तर ही तुमच्यासाठी गुड न्यूज आहे, म्हणजे ज्यांनी डबल फॉर्म भरलेला आहे त्यांना. तर याच्यामुळे मित्रांनो डबल फॉर्मवाल्यांना फायदा होईल आणि ज्यांनी सिंगल फॉर्म भरलेला आहे अशा विद्यार्थ्यांचं नुकसान कसं होईल ते पण सांगतो. आता डबल फॉर्म भरण्यामुळे मित्रांनो काय होईल, तिथलं जे कट ऑफ आहे, जे काही मेरिट आहे ते हाय लागेल. कारण मित्रांनो त्यांना काय करायचं आहे की डबल फॉर्म. आता मित्रांनो जर समजा मित्रांनो 50,000 फॉर्म आलेले, डबल फॉर्म असतील तर 75,000, समजा 25,000 वाढले मग डबल फॉर्ममुळे मग काय होईल मित्रांनो, तिथला कट ऑफ वाढेल. जर 50,000 फॉर्म आले असते तर याच्यामध्ये एखादाप्रमाणे घेतील तरी तिथला कट ऑफ कमी लागेल, परंतु हेच मेरिट त्यांना मुलं कापण्यासाठी 75,000 जर मुलं आले तर वाढवावं लागेल, म्हणजे कट ऑफ वाढेल मित्रांनो. मग अशा पद्धतीने सिंगल फॉर्मवाल्यांचं नुकसान होईल आणि ते मागच्या भरतीमध्ये झालेलं आहे, फायदा फक्त डबल फॉर्म भरणाऱ्यांना झालेला आहे. तर याचं सोल्युशन एकच आहे, बायोमॅट्रिकमध्ये संपूर्ण डिटेल समोर येईल मित्रांनो, लक्षात घ्या. बायोमॅट्रिकमध्ये त्यांना जर मित्रांनो या ठिकाणी बाद केलं त्याच्यामुळे मित्रांनो सिंगल फॉर्मवाल्यांना फायदा होईल आणि जर का यांना बायोमॅट्रिकमध्ये बाद करण्यात आलं नाही तर मित्रांनो मग यांचा या ठिकाणी फायदाच फायदा आहे डबल फॉर्मवाल्यांचा. तर त्यांचा फॉर्म रद्द होईल का काय त्याबाबत अपडेट आल्यावर मी तुम्हाला अपडेट देणार आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. आता महत्त्वाचं म्हणजे ग्राउंड वेळापत्रक. तर तुमचं जे काही ग्राउंड आहे तर ग्राउंड तुमचं जून महिन्यानंतर मित्रांनो लक्षात घ्या, जून महिन्यानंतर तुमचं ग्राउंड घेतलं जाणार आहे, एवढीच अपडेट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. वेळापत्रक आणि हॉल तिकीट संदर्भात अपडेट अशी आहे की तुम्हाला 3 इव्हेंट आहे, 3 इव्हेंट तुम्हाला मित्रांनो चांगल्या पद्धतीने तयार ठेवायचे आहे. आता ग्राउंड कधी होईल काय होईल हे तर होणारच आहे, तो काही विषय नाही, फॉर्म भरला विषय झाला, ठीक आहे. परंतु तुमच्याजवळ जर वेळ उरतोय ना मित्रांनो, ग्राउंड कधी होईल हे विचारण्यापेक्षा लक्षात घ्या तुम्हाला तयारी जास्तीत जास्त करता आली पाहिजेत, मार्क जास्तीत जास्त घेता आले पाहिजेत, याचा तुम्हाला विचार करायचा आहे, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि ग्राउंड कधी होईल तर हे लक्षात ठेवा, जून महिन्यानंतर मित्रांनो वेळापत्रक येईल आणि ग्राउंडच्या 2-4 दिवस अगोदर तुमचं हॉल तिकीट येईल. मे जून नंतर या सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो जुलैपर्यंत, ठीक आहे, लक्षात घ्या. मित्रांनो या वर्षामध्ये भरतीची पूर्णपणे प्रोसेस कंप्लीट होऊन जाईल. तुमच्याजवळ वेळ उरतोय तर तयारी करा, लेखी असो किंवा ग्राउंड असो प्रॅक्टिस करा. याविषयी तुम्हाला काय वाटतं की वयोमर्यादा वाढवून द्यायला पाहिजेत किंवा मित्रांनो या ठिकाणी डबल फॉर्म रद्द करायला यायला पाहिजेत किंवा ग्राउंड कधीपर्यंत तुम्हाला एक्सपेक्ट आहे, कमेंटमध्ये सांगा, विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर Police Bharti संदर्भात अशाच अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.